मला सांगा, तुमचं वडील काय करत होतं?
शेतकरी हो.
शेतकरी होतं. हा,
लक्ष्मी दगडी मंगळवेढा गाव.
मंगळवेढा गाव, तिथं तुमचं शेतकरी होतं, तुम्ही लांबच नाही.
हो.
लोकांसाठी नाही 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 त्याच्यापेक्षा लोकांसाठी धान्याचं कोठार सरकारच्या विरोधात जाऊन उघडणाऱ्या दामा दामाजी पंतांच्या हितला तुम्ही सरकारी कर्मचारी आहे.
हो ना.
तुमचं वडील शेतकरी येतं. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचा शक्तिपीठाला विरोध आहे, त्याची गरज नाही. उद्योजकांसाठी शेतकऱ्यावर नांगर फिरवून ही रस्ता चालू आहे. आम्हाला वाटतंय की त्यांनी तुम्हालाच आमच्या विरोधात उभं केलंय. तुम्ही शेतकऱ्याची लेकरं आहे, ही बी सगळी शेतकऱ्याची लेकरं आहे, मी बी शेतकऱ्याचा पोरगा आहे. त्यामुळे ही तुमची तुमच्याच लोकांच्या विरोधातली लढाई आहे. तुम्ही सरकारबरोबर उभं राहू नये. आमची विनंती ही आहे की ही रोजीरोटी आहे, ही एकदा गेल्यावर आम्हाला मिळणार नाही.
ही इंग्रजी पद्धत चालू झाली, तोडा फोडा जोडा, मग तुम्ही आमच्या विरोधातच.
ही हा, त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यानं शेतकऱ्यासाठी सहकार्य केलं पाहिजे.
ही पद्धत चुकीची आहे, लक्षात घ्या आता.
हिथनं पुढं ज्या ज्या सरकारी कर्मचाऱ्याची आई बाप चुलता आजा पंजा शेतकरी येतं ना, त्यांना पहिल्यांदा विचार केला पाहिजे की आपण यायचं का नाही. त्यांना माझं म्हणणं आहे की त्या सरकारी कर्मचाऱ्यानं, मग तो महसूलचा असेल, मग तो नॅशनल हायवेचा असेल, मग तो म- प्रशासनातल्या कोणत्याही पोलीस डिपार्टमेंटला मधला असेल, त्यानं इथं येऊ नये.
नाही ना?
तो तुमच्या आईबापाचा केलेला अपमान असेल, लक्षात घ्या.
तुम्ही तुम्ही एखाद्या मनावर काम असताना टाळता का नाही साहेबाचं बरोबर?
हा,
आजारी पडतं, कोणतरी मेलतं, कोणतरी तिकडे गेलं, असं करा की थोडंसं आमच्यासाठी करा.
त्याच्यामुळं अजिबात तुम्ही इथनं पुढं करू नये.
कळलं का?
शक्तिपीठ रद्दच करायचं आहे.
रद्द करायचं.
एकच जिद्द, एकच जिद्द, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.